अरे कवर किती वेळ लावला रे गावात जायचं माणसाला?
अगं साबण आण ना ताई. आणि उलशीकच राहिली ती, आण साबण.
कोणता काम टायमावर झालं पाहिजे.
नितीन कुठे?
कोण तू?
ते जाऊ द्या, नितीन कुठे?
अरे पण तू कोण आहे ते सांग ना.
मीच बघते.
अरे काय भानगडे?
आता मला तर काय माहिती बाया, तुम्हीच ओळखाय पाहिजे. मंडोळी पिंडोळी बांधून आली तिथं.
काय तुझ्या ओळखीत आहे काय?
नाही नाही, ती तर दादालाच बोलत होती, नितीन कुठे, मग दादालाच विचारावं लागेल.
मग?
काय पोर इथं आताच्या स्वतःच्या पाया उभा राहिलं, पिशवी आपटली तुमच्या मोरून घरात गेली कणकण.
अरे पिशी आपटली, दाना दाना गेली, घर लावून घेतलंय. बघा ना कोण आहे ती. आणि ते दादा बोलून घ्या.
नितीन आवरलं? चल आता.
तू इथं काय करते?
इथं काय करते म्हणजे?
आणि मंडोळ्या आणि तीन काय इडीक काय तू? आणि घरी बाहेर मला वाटलं आमच्याच घरच्यांचा कालवा चाललाय.
ते सगळं जाऊ दे, आपल्याला आता लग्न करायचंय, त्याच्यामुळे चल तू. आवरलं ना तुझं?
लग्न करायचं म्हणजे तू हे काय असं झाली काय लग्न करायचं? कुणी विचारलं तुला? मला काय काय झालं काय कॉन्टॅक्ट?
कुणी विचारलं म्हणजे?
मग?
माझ्यासोबत रिलेशन मध्ये राहताना विचार केला होता ना लग्न करायचा, मग आता काय झालं?
हळू बोल ना. हे इतकं अचानक आले, मी कसं काय काय करणार आहे?
अरे आता वेळच अशी आली.
काय वेळ पाहुणे येतात का?
पाहुणे सोड, त्याच्यापेक्षा पण जास्त झाले.
काय?
अरे मी आई होणार आहे.
अयो. आणि मग ही
आता विचार करण्यात वेळ वाया नको घालू, आता चल, मी सगळी तयारी केली, आपण लग्न करूयात.
एक काम करू, तू आता बाहेर जा, आपण दवाखान्यात जाऊन ते खाली करून घेऊ.
अरे तू कसं काय बोलू शकतो असं? मी तर ना, मला तर तुझं समजतच नाहीये. आधी विचार करायचा ना हा.
तर असं कसं काय झालं तुला लगेच? इथं लोक 3-3 4-4 वर्ष दवाखाने करतात, त्यांना होत नाही, आणि तुलाच कसं काय झालं?
ते तुलाच माहिती.
मलाच माहिती माझी. तू बघ, माझ्यापाशी घरी कालवा करू नको, हाताने उद्योग वाढू नको, घरच्यांना मग घरचे त्यांच्यासमोर पळत आले असं करून.
हे बघ, मला जास्त बोलायला लावू नका. आपल्याला आता आणि आता लगेच लग्न करायचंय, मला बाकी काहीच माहिती नाही. अरे मला कुठं तोंड दाखवायची पण जागा नाही ठेवली रे तू.
तू इथं जास्त कालवा करू नको, तू जा इथून आता, मी येतो थोड्या वेळाने.
जातबीत नसते मी, तू चल बाहेर.
अगं काय हा मंडोळ्या पिंडोळ्या बांधून आली ती.
काय माहिती,
काय बाया दट पोरगी, आताच्या काय पोरी इथं बाया दट एवढ्या कसं काय आली?
लग्नाचं तर पळून नसणार आली.
अरे मंडोळ्या वाजतात काय कुठे येताना?
तू सांगतोस का मी सांगू?
आता काय सांगायचं राहिले?
आम्हाला लग्न करायचंय.
कवा करायचंय?
आत्ता.
आणि ह्या मंडोळ्या कुठून आणल्यात?
मी सगळी तयारी करून आले.
अरे सगळी तयारी करून म्हणजे घरूनच करून आले काय?
हो.
घरचे घरचे कुठे आहेत?
माझ्या घरच्यांचं काही टेन्शन नका घेऊ, ते तुमच्या दारात पण येणार नाही आणि मी सगळे मॅनेज करेल. मी तुमच्या साईडनी बोलेल पण त्यांचा काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पण आजची आज आम्हाला लग्न करायचंय.
काय भाऊ काय?
काय आता आले करायचंय म्हणते लग्न.
मोकार कस काय करायचं म्हणेन ती?
पण एवढे
आता ते द्या लावून तुम्ही पण.
काय आहे?
नाना विचारा ना त्यांना एवढी घाई का बरं पण?
हा का काय आहे?
सगळं सांगावंच लागतं का?
हा मग आम्ही पण घरातलोच आहे ना. होय व.
घरातले घरातले तर मग एक तिचं म्हणणं आहे ना लग्न करायची तर करून द्या ना मग.
सांगितलंच पाहिजे.
पण एवढी घाई का बरं विचारा ना तुम्ही.
बरं जाऊ दे, घाई का करेना, उलचक समजून सांगा आम्हाला नंतर का आहे ना की तुझ्या माणसांनी घरच्यांनी त्रास करू नये.
हम्म.
त्या आणि घरच्यांना सांगितलं काय अडचण तुमच्या देते ना.
पण कशाला रिस्क घ्यायची? आधी आपण लग्न करूयात आणि मग घरी सांगूयात ना.
आज
तुम्ही ऐका, एक काम करू, ती म्हणते
पण तसं नसतं ना, पाच माणसं पाहिजे ना, इकडून दोन तिकडून दोन चार, हा एक माणसं हो.
पाच नाही, लय लय टोकाचं झालेलं आहे. तुम्ही एक काम करा, कोर्टात लग्न करू आणि त्यांच्या घरी सांगायचं जरी काय झालं तर आम्ही लग्न करून आलेले.
हा हा मग तसा धडा असला तर बरं झालं बाय.
मग बघा लागा तयारीला मग.
तुम्हीच लागत आहे, तुम्हाला कसं करायचं तसं करा.
डॉक्युमेंट आणलेत का सगळे?
हो, सगळे आणले.
घ्या करू.
चालतंय.
हाय त्यांची तयारी तर होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
हां.
बरं आहे. पळाय नको आणि धावाय नको, होतंय तर होऊ दे.
अवघड आहे बरं का घर सांभाळणं. हां, आपल्या आपल्या त्यांना नाही सांभाळवायचं इतका त्रास म्हणल्यावर.
आणि मग कोणी सांभाळायचं तुमची तर?
म्हातारी आहे की.
मग बरं आहे बाय, तुम्ही निघाले निष्ठून.